आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एकच खळबळ. मालेगाव तालुक्यातील झोडगे येथे झाला गोळीबार. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मालेगाव तालुक्यातील झोडगे येथे कंधाणे रोडवरील भारत पेट्रोल कंपनीच्या पेट्रोल पंपावर फायरिंग झाल्याने एकच पळापळ झाली. संशयित हल्लेखोर हे दुचाकीवर लुटीच्या उद्देशाने आले होते. मालक कुठे आहे, पंधरा पेटी द्या अशी मागणी करत त्या हल्लेखोरांनी दोन फायर केले. यावेळी त्या हल्लेखोरांनी पंपावर काम करत असल्याच्या इसमाचा मोबाईल हिसकावून धुळेच्या दिशेने पोबारा केला. सदर हा पेट्रोल पंप पंकज खताळ मनमाड यांच्या मालकीचा असल्याचे समजते. यावेळी घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या समवेत स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Hemant Patil, police कर्मचारी देवा गोविंद, मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी कर्मचारी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.